जय भीम सर्वांना. आज मी तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय ते समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि ते पण एक उदाहरण देऊन, जेणेकरून तुम्हाला समजन. म्हणून मी एक प्राणवायू आपल्या जीवनात किती महत्त्वाचं आहे याचं उदाहरण देते. जसं की आपल्या आपल्या दैनंदिन जीवन जगत असताना अन्न, वस्त्र, निवारा आणि ह्या आपल्या तीन मूलभूत गरजा आहे. त्याचप्रमाणे जेवढे पण या भूतलावर सजीव प्राणी आहे त्यांच्यासाठी प्राणवायू किती महत्त्वाचा आहे. म्हणजे आपण श्वासोश्वास आपण न कळत घेत असतो आणि तो जर भेटला नाही तर जसं अन्न, वस्त्र, निवाऱ्याशिवाय आपण राहू शकत नाही, तसंच या प्राणवायूशिवाय सुद्धा आपण जगू शकणार नाही किंवा आपलं जीवन जगणं कठीण असतं, आपण मृत्युमुखी पडू शकतो. तसंच अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा प्राणवायू एवढाच महत्त्वाचा आहे आणि ते स्वातंत्र्य आपल्याला कोणी दिलं आहे तर भारतीय राज्यघटना म्हणजे संविधानाने दिलेलं आहे. आपल्याला त्याच्यात आपले मूलभूत ह मूलभूत हक्क अधिकार दिलेले आहे. त्याचप्रमाणे भारतीय संविधान कलमात आर्टिकल म्हणजे संविधान कलम एकोणावीसमध्ये क मध्ये भाषा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं महत्त्व दिलं आहे. जसं की बघा, आपण कुठेही जाऊन बोलू शकतो, म्हणजे आपल्याला बोलण्याचा हक्क आहे, आपण सहज बोलू शकतो. एक कोणाचा आपल्यावर प्रा पाबंद आहे का, कोणी बंदी घातली आहे की तुम्ही बोलू नका. आपण असे चार जण दोन जण सहज गप्पा मारू शकतो. नाहीतर आपण गप्पा मारत आहे आणि समोरचा तिकडून आला आणि सांगतो, ए तुम्ही बोलायचं नाही, तर आपण त्याला सहज बोलू शकतो. आम्ही का नाही बोलू शकतो, तू कोण म्हणणार आम्हाला? आपण हे का म्हणू शकतो? तर आपण ह्याच्या जोरावर बोलू शकतो, कारण ह्याच्यात आपले हक्क अधिकार दिलेले आहे आणि ह्याच्या जोरावर आपण त्या समोरच्याला प्रत्युत्तर देऊ शकतो की तुम्ही आम्हाला उलट का बोलत आहे, तर आम्हाला हा हक्क अधिकार दिलेला आहे. म्हणजे आपण कुठेही जाऊन जगभरात आपण बोलण्याचा म्हणजे आपलं व्यक्त होण्याचा अधिकार आपल्याला या संविधानाने दिलेला आहे. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा आणि प्राणवायू आपल्या जीवनात जेवढंच महत्त्वाचं आहे तेवढंच अभिव्यक्ती स्वातंत्र्यसुद्धा आपल्या महत्त्वाचं आहे. म्हणजे हा आपलं जीवन जगण्याचा स्तंभ आहे आणि ह्याची जिम्मेदारी आपल्या संपूर्ण भारतीय नागरिकांची आहे. म्हणजे या संविधानाची जनजागृती करायचं हे ते आपल्या हातात आहे. हे संविधान वाचून आपण जास्तीत जास्त हे संविधान काय आहे, आपलं हे संविधान कसं उपयोगी आहे, जसं अन्न, वस्त्र, निवारा आणि प्राणवायू महत्त्वाचं आहे तेवढंच हे संविधानाचं सुद्धा आपल्या जीवनात महत्त्वाचं आहे. म्हणजे हे जीवन जगण्याचं स्तंभ आहे. याच्यात आपले हक्क अधिकार आणि जो आपण बोलतो, लिहिण्याचा अधिकार, बसण्याचा अधिकार, काही घालू शकतो आपण, आपल्याला वाटेल तेच राहू शकतो, ते पूर्णतः अधिकार या संविधानात दिलेला आहे. आणि हा संविधानच नष्ट केलं किंवा याच्यातलं आपले एक एक कलम जर नष्ट करत असन किंवा आपले ह्याच्यातून एक उदाहरण म्हणून सांगते, ह्याच्यातून जर आपले अभिव्यक्ती स्वातंत्र्य जर काढून घेतलं तर आपण काय करणार आहे? आपल्याला बोलण्याचा हक्क राहीन का? अधिकार राहीन का? समोरचा येतो आणि सांगन काहीतरी बोलला आहे आपल्याला वाकडं तिकडं ना, आपण सांगणार का तुम्ही आम्हाला कसं काय बोलले? आम्हाला तर हा अधिकार, बोलण्याचा अधिकार आमच्या बापाने म्हणजे ह्या संविधान या राज्यघटनेत दिलेला आहे. आणि जर समोरचा बोलला नाही नाही तुमचं तो अधिकार किंवा तुमचं ते कलम ह्या राज्यघटनेतून हटवलं गेलं आहे, मग काय करणार? त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ती या संविधानाची जनजागृती करावी लागेल, जेणेकरून हे संविधान म्हणजे काय लोकांपर्यंत हे संविधान कळेल. म्हणजे संविधान बचाव अभियान योजना आपल्याला सुरू करावी लागेल, संविधान जनजागृती करावी लागेल, संविधानाचं महत्त्व लोकांपर्यंत पटवून द्यावं लागेल. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, संविधान समजून घ्यावं लागेल. आणि आपल्याला समजलं नाही संविधान तर आपण आपल्याला आपल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं. बाबा हो, याच्यात आपला हक्क अधिकार दिलेले आहे आणि ते हक्क अधिकार एक एक कुठून तरी नष्ट करण्याचं किंवा एक एक कलम हटवण्याचा प्रयत्न कर केले जात आहे. जर आपल्याला बोलण्याचा हक्क म्हणजे भाषण किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क किंवा ते कलम जर नष्ट केलं जाईल तर आपण कोणा कोणालाही काही बोलू शकणार नाही, आपण गुलाम होणार. म्हणजेच आपण श्वासाशिवाय, प्राणवायूशिवाय, आपल्या मूलभूत गरजांशिवाय जगू शकत नाही. तसे आपले हे मूलभूत हक्क अधिकार हे संविधानाने दिले आहे, याच्याशिवाय सुद्धा आपण जगू शकणार नाही. म्हणून हे संविधानाची जनजागृती करणे माझ्या तुमच्या हातात नाही, एका व्यक्तीचं काम काम नाही, तर आपल्या उद्देशिकात म्हणजे राज्य उद्देशिकात म्हणजे प्रास्ताविकात म्हटलेलं आहे. एका त्याच्यात प्रमुख व्यक्तीचा उल्लेख केलेला आहे का? तर नाही, माझा तुमचा नाही, तर आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम म्हणजे संपूर्ण ही जी भारतीय नागरिक आहे, कोणताही जातीभेद न करता संपूर्ण जे भारतीय नागरिक आहे, जेवढे पण ह्या देशात लोक राहतात त्यांची हे संविधानाची अंमलबजावणी करणे ही माझी तुमची सर्वांची जिम्मेदारी आहे. म्हणूनच मी तुम्हाला आज भारतीय संविधानातील जे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही एवढी मोठी राज्यघटना दिली आपली देशाची, म्हणजे हे संविधान दिलेलं आहे आणि याच्यामार्फत आपले जे मूलभूत हक्क दिलेले आहे ते आपण वाचवण्याचा प्रयत्न करायचा आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त आपले हक्क अधिकार याच्यात हे हे कायद्याचं पुस्तक नव्हे तर हे आपल्या हक्क अधिकाराचं पुस्तक आहे. हे आपलं जीवन जगण्याचं स्तंभ आहे. जसं आपल्याला अन्न वस्त्र, भूक लागल्यावर आपण जेवतो, आपल्याला गार ऊन लागल्यावर आपण सावलीत येऊन बसतो आणि श्वास तर आपण सहज घेऊ शकतो, कारण आपल्याला ते कळतच नाही, न कळत आपण घेत असतो प्राणवायू. तसंच हे प्राणवायूप्रमाणेच हे कायद्याचं पुस्तक म्हणजे संविधान, याला कायद्याचं पुस्तक म्हटलेलं आहे. म्हणूनच आपल्याला काय वाटतं की हे कोणत्या तरी पोलीस स्टेशनमधलं पुस्तक आहे किंवा कोणत्या तरी बौद्ध जातीचं पुस्तक आहे, तर बौद्ध जातीचं पुस्तक नसून हे तमाम भारतीयांसाठी आहे. आम्ही भारताचे लोक, आपण भारतीय आहेत म्हणून आपले आम्ही भारताचे म्हणजे मी तुम्ही आपण सर्वजण आलो त्यांच्यासाठी हे पुस्तक आहे. याच्यात आपले हक्क अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य, लिहिण्याचं स्वातंत्र्य, कुठेही जाण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आपण कुठे जाऊन काही धंदा करू शकतो. असं नाही काही चांभार असेल तर चपला शिवण, असं नाही, काही नाही. कोणीही कोणता धंदा करू शकतो, उद्योग करू शकतो आणि तो हक्क अधिकार आपल्याला या संविधानाने दिलेला आहे. म्हणूनच हे संविधानाची जनजागृती करणे ही काळाची गरज झालेली आहे. म्हणून आपल्याला जेवढं ह्याच्यातलं समजेल ते आपल्या परीने आपण आपण सांगायचं काम करणे ही आपली सर्वांची जिम्मेदारी आहे. त्याचमुळे मी तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य काय आहे, बोलणं आला दिलं नाही तर आपण काहीच बोलू शकणार नाही. म्हणजे बोलणं म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्या जीवनात किती महत्त्वाचं आहे हे मी तुम्हाला आज अन्न, वस्त्र, निवारा म्हणजे आपल्या मूलभूत गज गरजा आणि प्राणवायू किती महत्त्वाचा आहे. कारण प्राणवायू आपल्याला जीवन जगायला देतं. तसंच हे आपण एक सेकंदसुद्धा शांत बसू शकत नाही. आपल्याला एखादं समोरचा विरोध करत आहे आणि आपल्याला जर बोलायची संधी नसन, एखादं दोन तीन झापडी मारून जाते ना, आपल्याला बोलायची संधीच नसतं, आपल्याला गपच बसावं लागेल. कारण आपला तो अभिव्यक्ती स्वातंत्र्य काढून घेतलं जाईल ना मग ते. आणि जर आपल्याला तो अभिव्यक्ती स्वातंत्र्य या संविधानाने दिलं तर आपण पटकन बोलू शकतो, काय कारण तुम्ही मला मारले विचारू शकतो. ते आपल्याला बोलण्याचा अधिकार कोणी दिलेला आहे? या संविधानाने दिलेला आहे. त्याच्यामुळे या संविधानाची जनजागृती करा, जास्तीत जास्त आपल्या सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करा. म्हणूनच मी तुम्हाला आज अभिव्यक्ती स्वातंत्र्य काय असतं, बोलण्याचं आपल्या जीवनात किती महत्त्वाचा महत्त्वाचं आहे किंवा मूलभूत घटक आपल्या जीवनात किती महत्त्वाचे आहे हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर मी तुम्हाला प्राणवायूचं उदाहरण दिलं. एवढे बोलून थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.